नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designsमध्ये तुमचं खूप सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, मी फोर्टी टूचं वन टक्स ब्लाऊज कट केलेलं होतं, हे मी अपलोड केलेलं आहे, ते पण तुम्ही नक्की बघा, म्हणजे तुम्हाला ही पुढचं जोडायला एकदम सोपं जाईल. तर बघा, या पद्धतीने मी कट करून झालेलं आहे. तर बघा, याची चौदा उंची आहे आणि याच्यामध्ये एक इंच प्लस मिळून घेतलं आहे म्हणजे पंधरा, आणि घडी घेतलेली आहे मी सा बाराची, शोल्डर घेतलेला आहे साडेपाचचा आणि मोंढा घेतलेला आहे पावणे सहाचा आणि अर्धा इंचमध्ये घेतलेला आहे आणि दीड इंच घेऊन याला गोल राऊंड दिलेला आहे मोंढ्याचा. तर बघा, सव्वा दोनचा गळा घेतलेला आहे आणि गळ्याची उंची घेतलेली आहे साडेदहाची आणि इथं घेतलेला आहे अडीच, याचा बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि गोल आकार देऊन घेतलेला आहे या पद्धतीने पाठीमागचा. तर बघा, आता आपल्याला हे कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर तुम्ही या पद्धतीने कट केलं ब्लाऊज तर तुम्हाला व्यवस्थित ब्लाऊज वन टकचं एकदम व्यवस्थित बसतं. तर याची पण तुम्ही कटिंग नक्की बघा. तर बघा, आता ब्लाऊज पीसाचं कापड घ्यायचं आहे आपल्याला सुईचं ठेवून, त्याच्यावरती घ्यायचं आहे अस्तर ठेवून आणि याला पिनाने पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे इकडे तिकडे सरकणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला पिनाने शक्यतो पॅक करून घ्यायचं आहे. तर बघा, या पद्धतीने आपल्याला गळ्याला टिप मारायची आहे आणि खालच्या पट्टीला पण टिप मारून घ्यायची आहे. तर तुम्ही याला म्हणजे पट्टी पण लावून घेऊ शकता विदाऊट कंबरपट्टी. तर बघा, मी कंबरपट्टी नाही लावणार आहे. तर बघा, या पद्धतीने आपल्याला गळ्याला टिप मारून घ्यायची आहे व्यवस्थित. तर बघा, थोडी थोडी अशी टिप मारून घ्यायची आहे आणि धागे वगैरे कट करीत चालत आहे. तर बघा, गळ्याला टिप मारून घेतलेली आहे, पिना आपल्याला काढून घ्यायची आहे. याला स्टोन आहे छोटे छोटे, त्याच्यामुळे ही जरा थोडंसं कापड गोळा झालेलं आहे, तर आपल्याला हाताने व्यवस्थित फिनिशिंग देऊन घ्यायची आहे. तर बघा, या पद्धतीने कमरेला अर्धा इंच अशी टीप मारून घ्यायची आहे व्यवस्थित या पद्धतीने आणि धागा वगैरे कट करीत चालत आहे, हाताने व्यवस्थित फिनिशिंग करून घ्यायची आहे. तर बघा, अस्तर लेवल आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती छोटे छोटे असे आपल्याला कट मारून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित आपलं गळा पलटला जातो, म्हणजे झोळ वगैरे पडत नाही, खेचल्यावानी होत नाही. तर बघा, या एका साईडने आपल्याला हात घालून सुईचं कापड करून घ्यायचं आहे, व्यवस्थित हाताने फिनिशिंग करून घ्यायची आहे आणि याच्यावरती आपल्याला एकदम काठोकाठ टीप मारून घ्यायची आहे व्यवस्थित. तर बघा, या पद्धतीने आपल्याला गळ्याला टीप मारून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला कमरेला पण टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, व्यवस्थित आपल्याला कमरेला पण टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, व्यवस्थित कमरेला टीप मारून घेतलेली आहे, हाताने व्यवस्थित धागा लेवल करून घेतलेला आहे आणि हाताने फिनिशिंग देऊन आपल्याला उलटं कापड ठेवून घ्यायचं आहे आणि अस्तरवरती या पद्धतीने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, या पद्धतीने सगळ्या साईडने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे आणि इथून आल्यानंतर परत आपल्याला कमरेला एक टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे आपण याला कंबरपट्टी नाही लावलेली आहे, उलटसुलट करून घेतलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला अजून एक टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, धागे वगैरे कट करून घ्यायचे आणि व्यवस्थित आपल्याला हे उरलेलं ब्लाऊज पीसाचं कापड कट करून घ्यायचं आहे. तर बघा, अस्तर लेवल कट करून घेतल्याच्या नंतर तर बघा, या पद्धतीने आपल्याला पाठीमागचे टक्स घ्यायचे आहे. तर मध्यातून आपल्याला चार इंच घ्यायचं आणि उभा पण चार इंच घ्यायचा आणि साईडने आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे. या पद्धतीने कपडा घडी मारून आपल्याला व्यवस्थित पाठीमागचे टक्स मारून घ्यायचा आहे. तर बघा, व्यवस्थित टीप मारून घेतल्याच्या नंतर धागा वगैरे कट करून घ्यायचा आणि इकडच्या साईडने पण आपल्याला सेम तसाच टक्स मारून घ्यायचा आहे. तर बघा, हाताने व्यवस्थित आपल्याला याला फिनिशिंग देऊन घ्यायची आहे. तर बघा, पाठीमागचा भाग झालेला आहे आपला आपला. तर बघा, आपल्याला आता समोरचा भाग बनवून घ्यायचा आहे. तर बघा समोरच्या भागाला मी मधून कट करून घेतलेला आहे. तर बघा आपल्याला दोन्ही साईडचे दोन भाग ठेवून घ्यायचे आहे समोरचे. तर बघा हे वन टक्स आहे. तर बघा समोरचा भाग आहे, याला पिन मी पॅक करून घेतलेली आहे आणि आपल्याला सगळीकडून याला टिप मारून घ्यायची आहे व्यवस्थित. तर बघा हे थोडंसं जड जात आहे कारण त्याच्यावर छोटे छोटे असे हे आहे म्हणजे डिझाईन आहे, त्याच्यामुळे याला टिप मा टिप मारायला थोडं जड जात आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. असा कपडा थोडासा असं ओढून घ्यायचा आहे आणि टिप मारीत चालायचा या पद्धतीने. तर बघा व्यवस्थित आपल्याला टिप मारून घेतल्याच्या नंतर उरलेलं कापड आपल्याला कट करून टाकायचं आहे. याच्यासाठी आपल्याला थोडंसं जास्त कापड मी तुम्हाला पहिलं जे कट करून दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की थोडं थोडं आपल्याला अर्धा इंच कापड ठेवायचं आहे. तर बघा त्याच्यानंतर आता आपण कट करून घेतल्याच्या नंतर दुसरा भाग पण आपण सेम तसाच तयार करून घेतलेला आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला इकडच्या साईडने चार इंच घ्यायचा आहे आणि उभा आपल्याला पाच इंच टक्स घ्यायचा आहे आणि साईडनी एक एक इंच घ्यायचा आहे. या पद्धतीने मी तुम्हाला जे कट केलेलं आहे त्याच्यामध्ये पण दाखवलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये पण दाखवलेलं आहे की आपल्याला कसा टक्स घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने इकडून पण उमटून घेतलेला आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला असा उभा टक्स घ्यायचा आहे घडी मारून या पद्धतीने पाच इंचाचा टक्स मारून घ्यायचा एक इंचावरती असा. तर बघा आपला हा टक्स तयार झालेला आहे व्यवस्थित. तर बघा दुसरा पण मी सेम तसाच तयार करून घेतलेला आहे. तर तुम्ही इकडून पण टक्स मारून घेऊ शकता, म्हणजे आपण फोर टक्स करतो तसा पण टक्स मारून घेऊ शकता. असा दीड इंचाचा आपल्याला इथं गॅप ठेवून या पद्धतीने तिरका टीप मारला तर प्रिन्स कट सारखा आपलावाला याचावाला फिनिशिंग येते, म्हणजे प्रिन्स कट शिवल्यासारखा आपल्याला हा दिसतो. तर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पण मी हा वन टक्सच घेतलेला आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला आता हुकलूक पट्टी आणि काचपट्टी या दोन्ही घ्यायच्या आहे. तर बघा या साईडने आपल्याला हुकाची पट्टी आहे आणि ही काजाची पट्टी आहे. तर बघा ही आतमधून घा घालायची आहे आणि अशी टीप मारून घ्यायची अर्धा इंचाची या पद्धतीने. तर बघा टीप मारून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला ही वरतून घ्यायची आहे, म्हणजे ही झाली आपली काचपट्टी. तर बघा या प या पद्धतीने धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे व्यवस्थित आणि याच्यावरती आपल्याला अशी मुडपून घ्यायची आणि याच्या लेवल आपल्याला अशी टीप मारून घ्यायची. जिथं आपण टीप मारलेली आहे तिथं आपल्याला ही लेवल घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. उरलेलं कापड कट करून घ्यायचं व्यवस्थित फिनिशिंगमध्ये. तर बघा त्याच्यानंतर हे वर वरतून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला हे काज हुकाचं हुकाचं पट हुकाची पट्टी लावून घ्यायची आहे. तर बघा ही पण आपल्याला अर्धा इंच अशी वरतून ठेवून घ्यायची आहे आणि अशी अर्धा इंच आपल्याला पट्टीत टीप मारून घ्यायची आहे आणि अशी पलटून परत आपल्याला याच्यावरती दाब टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंग येते. तर बघा या पद्धतीने टीप मारून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला ही लेवल लेवल घ्यायची या पद्धतीने अशी. ही झाली आपली हुकाची पट्टी अर्धा इंच अशी आतमध्ये दुडमून घ्यायची आहे आणि याच्यावरती आपल्याला पक्की टीप मारून घ्यायची व्यवस्थित. तर बघा या व्यवस्थित टीप टीप मारून घेतल्याच्या नंतर उरलेलं कापड आपल्याला अस्तरचं कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर बघा मी व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे. तर बघा आपल्याला याचीवाली आता लेवल बघून घ्यायची आहे. खालीवर असेल तर तुम्ही हे खाल खालून किंवा वरून गळ्याकून थोडंसं कट करून घेऊ शकता. तर बघा ही लेवल व्यवस्थित आलेली आहे. तर बघा मी इथं अशी थोडीशी टीप मारून घेतलेली आहे दोन्ही साईडनी. आता आपल्याला ही कंबरपट्टी लावून घ्यायची आहे समोरच्या भागाला. तर बघा व्यवस्थित आपल्याला फिनिशिंग सहित असं थोडंसं अर्धा इंचाला कमी आपल्याला पक्की टीप मारून घ्यायची आहे.
आणि व्यवस्थित आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. उरलेला अस्तर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. मी अस्तरची पट्टी घेतलेली आहे. तर बघा व्यवस्थित पट्टी घेतलेली आहे. तर बघा ही जी आपला टक्स आहे आपला हा समोरून आला पाहिजे आपल्या हुकपट्टीकडून. तर बघा याच्यावरती आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे व्यवस्थित आणि ही लेवल आपल्याला अशी घ्यायची या पद्धतीने. तर बघा अर्धा इंच मध्ये मुडपून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपल्याला अशी पक्की टीप मारून घ्यायची आहे आणि इकडच्या साईडने कापड आपल्याला मध्ये घालून घ्यायचं आहे आणि टीप मारीत चालायची या पद्धतीने. तर बघा आपली समोरची पट्टी तयार झालेली आहे लावून. उरलेलं कापड आपल्याला कट करून घ्यायचं व्यवस्थित, धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे. तर बघा इकडची पट्टी पण आपण सेम अशीच लावून घेऊया. तर बघा मी इकडची पट्टी पण लावून घेतलेली आहे. परत आपल्याला लेवल बघून घ्यायची आहे, खालीवर असेल तर आपल्याला गळ्याला फिनिशिंग देऊन कट करून घ्यायचं आहे. तर बघा व्यवस्थित आहे. तर बघा मी ब्लाऊज पीसाचं कापड घेतलेलं आहे, जे तिरका असं खेचल्या जातं असं आपल्याला घ्यायचं आहे. इकडच्या साईडने आपल्याला अशी याला टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा ही पायपिंगसाठी तर आपण समोरच्या गळ्याला पायपिंग करणार आहोत या पद्धतीने. धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे आणि फिनिशिंगमध्ये लेवल आपली सारखी घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा आपल्याला गळ्याला अशी घ्यायची आहे या पद्धतीने आणि थोडीशी अशी टिप मारीत मारीत आपल्याला हाताने व्यवस्थित टिप मारून घ्यायची आहे. आणि इकडच्या साईडने आपल्याला इकडच्या हाताने घ्यायचं आणि इकडच्या हाताने असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे गळ्याला व्यवस्थित गोल आकार येतो. तर बघा अर्धा इंच कापड ठेवायचं आणि आतमध्ये आपल्याला मुडपून घ्यायचं या पद्धतीने आणि कट करायचं आहे. याच्यावरती छोटे छोटे कट मारून घ्यायचे व्यवस्थित, म्हणजे खेचल्यावानी होत नाही आणि झोळ वगैरे पडत नाही व्यवस्थित. तर बघा या पद्धतीने असे आतमध्ये मुडपून घेतलेला आहे व्यवस्थित हे बघा. तर बघा या पद्धतीने आता आपल्याला आतलं कापडमध्ये घालून घ्यायचं आहे आणि पायपिंग व्यवस्थित करून घ्यायची आहे. म्हणजे कापड आपलं जे टीप मारलेलं आहे ते आतमध्ये गेलं पाहिजे आणि अशी आपली पायपिंग व्यवस्थित येते या पद्धतीने. तर तुम्ही गळ्याला पण व्यवस्थित अशीच पायपिंग कर केली तर एकदम व्यवस्थित पायपिंग आपली एकदम सुंदर पायपिंग येते या पद्धतीने केली तर. तर बघा व्यवस्थित टीप मारून घेतल्याच्या नंतर धागे वगैरे कट करून घ्यायचे. तर बघा किती सुंदर आपली अशी पायपिंग तयार झालेली आहे. तर बघा इकडची साईडची पण आपण सेम तशीच पायपिंग करून घेऊया या पद्धतीने. तर बघा व्यवस्थित पायपिंग करून झालेली आहे. बघा व्यवस्थित आपल्या गळ्याला आकार एकदम व्यवस्थित आलेला आहे या पद्धतीने. तर बघा आता आपण याचेवाले हुकं घालण्यासाठी याला काजा करून घेऊया. तर बघा खडूनी मध्यातून मार्किंग करून घ्यायची या पद्धतीने, अशी या पद्धतीने. तर बघा याला पाच हुका लावणार आहे या पद्धतीने आपल्याला अशी हुकाची टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा या पद्धतीने टिपा मारून घेतलेला आहे मी व्यवस्थित या पद्धतीने. तर मी तुम्हाला ते दाखवलं नाही. तर बघा या पद्धतीने टीप मारून घेतल्याच्या नंतर हुकाचा तर पाठीमागचा भाग घ्यायचा आणि समोरचा भाग घ्यायचा या पद्धतीने आपल्याला. तर बघा गळ्याला गळा असा लेव लेवल घ्यायचा या पद्धतीने आपल्याला अशी एकदम कडाला टिप मारून घ्यायची आहे, म्हणजे उलट सुलट करणार आहोत, धागे वगैरे दिसणार नाही अजिबात. तर बघा दोन्ही साईडने आपण तशी टिप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला अशी लेवल धरून घ्यायची या पद्धतीने, अर्धा इंच आपल्याला अशी आता टिप मारून घ्यायची या पद्धतीने. तर बघा व्यवस्थित आपण दोन्ही साईडने आता सेम अशाच टिपा मारून घेऊया. तर बघा एकदम आपल्याला दोन दोन टिपा मारून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंग येते आणि दाबटीप एकदम छान द्यायची आहे, म्हणजे धागा वगैरे निघाला नाही पाहिजे. तर बघा दोन्ही साईडने मी अशाच टिपा मारून घेणार आहे. तर बघा टिपा मारून झालेल्या आहे व्यवस्थित. तर बघा आपला समोरचा भाग आणि पाठीमागचा भाग जोडून झालेला आहे व्यवस्थित. तर मी याची बाही डिझाईन नंतर दाखवणार आहे तुम्हाला. तर बघा समोरचा भाग झालेला आहे व्यवस्थित, एकदम सुंदर असा पप पडलेला आहे. तुम्ही ह्या पद्धतीने केला तर एकदम व्यवस्थित दिसन. तर बघा बाही नंतर जोडणार आहे मी. तर तुम्हाला आजचा वन टक्सचं ब्लाऊज कसं वाटलं नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.